म्हातारं जिकडं जातंय तिकडं चांगलं होतंय. 84 वर्षांचा योद्धा, तेल लावलेला पैलवान, पवार पॉवर या आणि अशा कितीतरी म्हणी, वाक्यप्रचार, विशेषण शरद पवारांसाठी वापरली गेली. पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्र उलथापालथ पवार घालत होते. आपण जिकडं जातो तिकडं गुलाल लागतोच असं कॉन्फिडंटली सांगत होते. अगदी काल परवाच्या एक्झिट पोलमध्येही शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 45च्या आसपास जागा दाखवत होत्या. आज निकालाचा पहिला कल हाती आला तेव्हा देखील पवार या 45 मॅजिक फिगरच्या आसपास घुटमळत होते. पण यानंतरची गाडी थेट 15च्या खाली येऊन थांबली, ती वर कधीच गेली नाहीये. थोडक्यात सांगायचं तर हवा झाली, पण महाराष्ट्रात आमदारकीला तुतारी वाजलीच नाही. नक्की काय घडलं? तुतारीचा आवाज कसा दाबला गेला? त्याची नेमकी काय कारणं आहेत? त्याचा हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर लोकसभेला 80च्या स्ट्राईक रेटनं खासदार निवडून आल्यानंतर शरद पवारांच्यात प्रचंड उत्साह संचारला होता. विधानसभेला 86 उमेदवार देऊन शरद पवारांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू केला, जाहीर सभा घेतल्या, गद्दारांना पाडायची भाषा केली. दररोज विरोधातल्या भिडूला पक्षात घेत ते तुतारीची ताकद वाढवत होते. पश्चिम महाराष्ट्रातच नाही तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातही शरद पवारांनी हातपाय पसरले. तेल लावलेला पैलवान यंदा 12 आमदारांचे 50 आमदार करणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. एक वेळ काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना कच खाईल, पण पवार तुतारी वाजवणार आणि वाजवणारच असं एकंदरीत चित्र होतं. एक्झिट पोलचा आकडाही शरद पवारांच्या तुतारीला भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचा दाखवत होता. पण आता निकाल क्लिअर कट सर्वांच्या हातात आहे. 86 उमेदवार देणाऱ्या शरद पवारांना आमदारकीचा 15चा आकडाही गाठता आलेला नाहीये. थोडक्यात काय, अनेक मतदारसंघात तुतारीने हवा केली पण तिचा आवाज काही वाजलाच नाहीये अशी काहीशी गत होऊन बसले. जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, रोहित पाटील यांसारखे 4 ते 5 उमेदवार सोडले तर राष्ट्रवादी शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिलेल्या अनेक आयातवारी केलेल्या दिग्गज नेत्यांचा पार धुरळा उडलाय. कुणीतरी झापकन यावं आणि कानफडात हाणून जावं असा हा प्रकार झालाय. दुसरीकडं जे अजित पवार अगदी 10-12च्या आसपास राहतील असं बोललं जात होतं, त्या दादांनी जोरदार मुसंडी मारत सर्वांनाच आश्चर्याचा दणका दिला. थोडक्यात शरद पवारांची सहानुभूती, त्यांच्या राजकीय अनुभव, पायाला भिंगरी बांधून केलेला प्रचार हे सगळंच भुईसपाट झाले. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर शरद पवारांसोबत कार्यरत असणाऱ्या पहिल्या आणि दुसऱ्या फळीतील अनेक मोठ्या नेत्यांचा धुवा उडला. एवढंच काय तर ज्या नवख्या चेहऱ्यांवर शरद पवारांनी विश्वास टाकला होता त्यांची परिस्थिती तर सध्या न सांगण्याजोगी झाली. राष्ट्रवादी शरद पवार गटाची हवा पाहून, पवार ब्रँड पाहून ज्यांनी दुसऱ्या पक्षातून येत तुतारी हाती घेतली त्यांची तर परिस्थिती आगीतून येऊन फुफाट्यात पडल्यासारखी झाले.
ज्या देवेंद्र फडणवीस यांना शरद पवार आतापर्यंत हुलकावणी देत राजकारण करत आले, सगळ्यांना तोंडावर पाडत आले, त्याच शरद पवार यांना यंदा फडणवीस यांनी टाकलेला यॉर्कर दिसलाच नाहीये. महायुतीच्या या यॉर्करनं शरद पवारांच्या अष्टपैलू खेळाडूंचा मात्र तिरफळा उडलाय. सत्तेसाठी विजयाची तुतारी फुंकण्याची स्वप्न पाहणाऱ्या शरद पवारांना आता मात्र विरोधात तुतारी वाजवावी लागेल. नेमकं तुतारी कुठे चुकली? नक्की पडद्याआड असं काय घडलं की तुतारीचा आवाज गायब झाला? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.